या ठिकाणी जोपर्यंत कमिटी येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. सभासद होण्याकरता त्यांच्या नियमानुसार फॉर्म भरला होता, 60,000 मेंबरशिप भरली होती, तरी सुद्धा एकाही marathi माणसाला त्यांनी सभासद करून घेतला नाही. या ठिकाणी जो बोर्ड लावलेला आहे त्या बोर्डावर सुद्धा जर बघितलं तर शिवाजी जयंती लिहिलेली आहे, छत्रपती शिवाजी जयंती, महाराजांची जयंती असं लिहिलं पाहिजे होतं. आणि त्याचबरोबरीने जे मृत्युमुखी पडले होते सभासद, त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा सभासद करून घेतलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आदित्य साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आताची 250 सभासदांची त्यांनी नवीन जी सभासद करून घेतले, नोंदणी करून घेतली, त्या 250 सभासदांमध्ये एकही marathi माणसाला संधी दिली नाही. वास्तविक पाहता 40 marathi लोकांनी ह्या ठिकाणी सभासद होण्याकरता त्यांच्या नियमानुसार फॉर्म भरला होता, 60,000 मेंबरशिप भरली होती, तरी सुद्धा एकाही marathi माणसाला त्यांनी सभासद करून घेतला नाही. त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे पक्षातर्फे त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि त्या ठिकाणी तिकडे येऊन या ठिकाणी जो बोर्ड लावलेला आहे त्या बोर्डावर सुद्धा जर बघितलं तर शिवाजी जयंती लिहिलेली आहे, छत्रपती शिवाजी जयंती, महाराजांची जयंती असं लिहिलं पाहिजे होतं. महाराजांचा सुद्धा अपमान यांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी marathi सर्व जे 40च्या 40 जणांनी जे सभासदासाठी अर्ज केला होता त्या 40 जणांना या ठिकाणी सभासद करून घेतलं पाहिजे. आणि त्याचबरोबरीने जे मृत्युमुखी पडले होते सभासद, त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा सभासद करून घेतलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जर त्यांनी करून घेतलं नाही तर ह्या कमिटीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या ताकदीने त्यांना धडा शिकवेल आणि शिवसेना स्टाईलने त्यांना उत्तर देईल, एवढी त्यांनी खबरदारी घ्यावी. या ठिकाणी जोपर्यंत कमिटी येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिंदाबाद.
हाँ, बोल रहे हैं साहब. अरे शिवसेना शहर साहब, आप आइए इधर बात करिए, कोई रिस्पॉन्सिबल पर्सन को भेजिए.
रिस्पॉन्सिबल कोणतरी असणार की नाही?
कोणाला लावलाय? ये अशोक है, वो 3 बजे बोल रहा है, अभी वो लोग बीकेसी है साहब.
ठीक है, इधर आने को बोलो पहला.
हाँ, आएंगे ना साहब, आपका नंबर डिटेल दे दो.
नहीं, हम लोग हमें इधर से हिलेंगे नहीं जब तक वो आएंगे नहीं तो.
marathi माणसाला तुम्ही संपवाय निघालाय काय?
कोणच नाही तुमच्याकडे रिस्पॉन्सिबल.
हा? हे काय मेंबरशिप मध्ये एकाही माणसाला मेंबरशिप दिली नाही.
इथे रिस्पॉन्सिबल कोणच नाही.
कोण आहे? बोलो.
सिक्युरिटी आहे.
बोलो.
हे आमचं सोसायटी.
आता कोण नाही, तो कमिटी मेंबर.
मला फोन नंबर दे त्याचा.
काय त्यांच्या फोनच लावा.
आता काय इलेक्शन, काय कमिटी बंद आहे ना, आता काय इलेक्शन आहे.
अरे, इलेक्शन असेल तेव्हा असेल, आता कमिटीने निर्णय घेतला ना.
घेलं ते.
नाही, पण मला एक सांगा, तुम्ही इथे marathi लोक आहात ना, मग तुम्ही आपल्या लोकांना सपोर्ट करायचा का या गुजरातच्या मराठ्यांना करताय? तुम्हाला पण जायचं का गुजरातला? हा?
लाव, फोन लाव.
लोकं कामगार आहेत ना, त्यांना लोकं सपोर्ट करा आपल्या लोकांना.
हा,
स्पीकरवर टाका.
स्पीकर फोनवर.
एक मिनिट, सर बात करो.
आणि सावकार बोला.
इधर? हा हा.
हॅलो, जय महाराष्ट्र. संतोष शिंदे बोलतो, विभाग प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. कोण बोलताय? हसमुख भाई, तुम्ही काय आहे कमिटीवरती इथे? काय आहे?
पोस्ट काय तुमची?
इलेक्शन गेलं खड्ड्यात. आता marathi माणसावर तुम्ही अन्याय केला आणि इथे तुम्ही सगळ्यांचे फॉर्म भरून घेतले 600 जणांचे, त्यामध्ये 40 marathi पोरांनी फॉर्म भरले होते. एकाही marathi माणसाला तुम्ही सभासद करून घेतलं नाही. मैं इधर से हिलूंगा नहीं, जो भी जवाबदार आदमी है उसको इधर भेजो. इकडे तुमच्या अध्यक्ष सेक्रेटरीना पाठवा, तोपर्यंत आम्ही तो हलणार नाही. बरोबर आहे तर का नाही प्रवेश दिला मग marathi माणसांना? 17,000 मध्ये फक्त 40 लोक marathi आमचे. हा?
फोडायच्या अगोदर बोलवा, नाही तर आता 5 मिनिटं ऑफिस.
लवकरात लवकर बोलवा, नाही तर ऑफिसची तोडफोड करून टाकेन मी. मला आत्ताच्या आत्ता तो आला पाहिजे, नाही आला तर ऑफिसची तोडफोड करून टाकणार मी. हा, लगेच. हा.